Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. सध्या देशभरात शेअर मार्केटच्या नावाने ट्रेडिंग प्रकार सुरू असून कोविड नंतर फार कमी वेळात जास्त पैसा कसा मिळतो, नफा कसा मिळतो याकडे लोकांचे लक्ष लागले आहे. विशेषतः सुशिक्षित लोक देखील या क्षेत्राकडे वळलेले दिसून येतात. या प्रकरणात देखील शेअर मार्केटची अनेक ॲप्लिकेशन्स, कॉल सेंटर चालवणारी अनेक लोक थोड्या अमाऊंटमध्ये जास्त नफा कसा मिळतो याचे आमिष दाखवून लोकांची फसवणूक करत आहे. फिर्यादीला आलेला कॉल ट्रेस करत पोलिसांनी आरोपीचा छडा लावला असून आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
की सध्या शेअर मार्केटच्या नावाने डब्बा ट्रेडिंग हा प्रकार सगळ्यात जास्त सुरू आहे ऑल ओव्हर इंडिया. आणि ह्या डब्बा ट्रेडिंगच्या मार्फतीने लोकांना काय झालं की दोन हजार एकोणीस नंतर, कोविडनंतर थोडक्यात शेअर मार्केटमध्ये फार अं, कमी वेळात खूप जास्त नफा मिळतो किंवा वगैरे वगैरे ह्या सगळ्या ट्रेंड्समुळे लोक इन्व्हेस्टमेंट करायला एकदम इमिजिएटली रेडी असतात. आणि ह्या माइंडसेटमध्ये जे पटकन नफा मिळून जास्तीत जास्त पैसा कमवण्याच्या माइंडसेटमधले जे लोक आहेत, ही जे शक्यतो ह्या गोष्टींना फसतात. आणि याच्यामध्ये काय आहे की सेम असंच आहे, शेअर मार्केट सुरुवातीला हे लोक काय करतात, जी वेगवेगळे ॲप्लिकेशन्स किंवा कॉल सेंटर्स वगैरे चालवतात, ही सुरुवातीला तुम्हाला थोड्या थोड्या अमाऊंटला चांगला बेनिफिट देतात. आणि मग याच्यामध्ये काय होतं की अरे वा, चांगला बेनिफिट भेटतो ह्या हिशोबाने मग आपण काय करतो की एक्स्ट्रा इन्व्हेस्टमेंट करण्याची हे दाखवतो, म्हणजे इंटरेस्ट दाखवतो. आणि अशा वेळेस हे लोक काय करतात, एक कुठलं तरी एक ॲप्लिकेशन ए पी के फाईल पाठवतात, तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करतात ती आणि सांगतात की आमच्याकडे जसं डी एंजल ब्रोकिंग आहेत किंवा अदर शेअर शेअर खान वगैरे आहे, अशासारखंच आमचं पण एक चॉईस आहे, असे ब्रोकरेज ब्रोकरेज ॲप आहेत बा, ॲप आहे आमचं आणि आम्ही त्यामध्ये करतो सेम त्या पद्धतीने. आणि मग हे ए पी के फाईल पाठवली की त्याच्यामध्ये मग ते सगळं डिटेल्स वगैरे भरून घेतात, पण ते ॲक्च्युली फेक फाईल असते आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करतात ती ती शो करते आणि त्याच्यावरती भरपूर नफा झाला असं दाखवतं, पण ॲक्च्युली तुम्ही जेव्हा क्रेडिट करायला तर ते क्रेडिट होत नाही आणि मग मल्टिपल रिझन देऊन मग ती अमाऊंट जी आहे की ती मग वेगवेगळ्या अकाउंटला उतरवली जाते आणि मग ती आयदर कॅश विड्रॉल म्हणा किंवा यू एस डीच्या माध्यमातून ट्रान्सफर केली जाते. ते ॲक्च्युली तक्रारदार आणि हे सगळे आरोपी हे जवळपास दीड दोन महिन्यापासून यांचं हे चालू होतं की बेनिफिट्स म्हणजे सॉरी शेअर मार्केट संदर्भात. मग तक्रारदारांनी सुरुवातीला थोडासा पैसा टाकला होता आणि त्यात त्यांना बेनिफिट भेटला आणि मग तिथून त्यांचं ते हे सगळं सुरू झालं. आणि ज्यावेळेस तक्रारदारांची अमाऊंट एक स्पेसिफिक दोन तीन लाखापर्यंत गेली, तक्रारदारांना वाटलं की बाबा आता आपण विड्रॉल करूया. त्या विड्रॉलला काही ऑप्शन नव्हतं. मग त्यांनी काय केलं की ते मल्टिपल रिझन्स, मल्टिपल तुमचे काही स्कोर एवढा आहे, क्रेडिट एवढंच आहे किंवा हे आहे ते आहे, असे कारणातून परत मल्टिपल टाईम ही अमाऊंट घेत राहिले ते आणि त्या माध्यमातून त्यांचं चालू राहिलं. मग शेवटी शेवटी तक्रारदारांना प्रत्येक वेळी काही ना काही रिझन सांगून अमाऊंट घेत होते. मग तक्रारदारांना संशय आला की बाबा याच्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि मग त्यांनी ऑनलाईन कंप्लेंट देऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. आठ लाख तेहतीस हजार.
किती आरोपी एकंदर तुम्ही ताब्यात घेतलेले आणि त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड किंवा प्रोफेशन आणि बाकी इतर काय आहेत, जसं की क्रिमिनल रेकॉर्ड्स?
आपण एम पीमध्ये पाच सात लोक ताब्यात घेतली होती. त्याच्यामध्ये एम पीमध्ये एम पी ऑनलाईनमध्ये काय की त्यांनी कॅश करून घेतलं होतं. ॲक्च्युली बघायला गेलं तर त्यांचा त्यात काय रोल नाही. मग ॲक्च्युअल रोल जो होता की पहिल्यांदा एक आरोपी ताब्यात घेतला मग मुंबई एअरपोर्टवरून.